कानडी बुद्रुक येथील कैलासवासी रेऊबाई खिळे यांच्या पुण्यस्मरणार्थ कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सुखी जीवनासाठी प्रत्येकानं आध्यात्मिकतेचा मार्ग अवलंबला पाहिजे. आपली संस्कृती निसर्गाशी समतोल राखणारी आहे. संत वचन हे नेहमी सत्य असतात. त्यांच्या ज्ञानानं परमेश्वर आणि मनुष्य यांच्यातील दुवा साधण्याचं काम संत करतात. संतांनी दाखवलेल्या सत्मार्गावर चालल्यास आपलं जीवन धन्य होत असतं. भगवंतांच्या नामात मोठी शक्ती असल्याने प्रत्येकानं भगवंतांचं नामस्मरण केलं पाहिजे. जीवन हे संघर्षमय आहे. प्रत्येक गोष्टीसाठी आपणास संघर्ष करावा लागत असतो. संघर्षमय जीवनात संतांचे विचार आपल्याला नेहमीच मार्गदर्शक ठरतात, असं प्रतिपादन महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांनी केलंय. कर्जत तालुक्यातील कानडी बुद्रुक या ठिकाणी कैलासवासी रेऊबाई श्रीरंग खिळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांच्या कीर्तन सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. या कीर्तन कार्यक्रमासाठी कानडी बुद्रुक आणि परिसरातील ग्रामस्थांसह नगर, बीड जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्रीरंग खिळे, उद्योजक रावसाहेब खिळे, अजिनाथ खिळे, नाना खिळे आणि खिळे परिवाराच्या वतीनं उपस्थित ग्रामस्थांकरिता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोमो भूत्वा रसात्मकाः, वनस्पतीमध्ये जे आयुष औषधी गुण येत असतात ते चंद्राच्या प्रकाशातून येत असतात. चंद्रात अमृत आहे आणि ते स्रवत प्रकाशाद्वारे. आयुर्वेद शास्त्रामध्ये विशिष्ट वनस्पती विशिष्ट नक्षत्रामध्ये काढायला सांगता येईल, कारण त्या नक्षत्रामध्ये असणारी चंद्राची स्थिती आणि त्याचा त्या वनस्पतीच्या रसतत्वाशी संबंध येतो. समुद्राला भरती ओटी कोणामुळे येते? चंद्रामुळे येते ना. म्हणजे सर्व द्रव पदार्थावर चंद्र परिणामकारी असतो. समुद्रामध्ये अथांग जल असल्यामुळे लक्षात येतं, इतर ठिकाणी लक्षात येत नाही. आपल्या शरीरात रक्त आहे, त्यामध्ये सुद्धा जल आहे, त्याच्यावर सुद्धा चंद्राचा परिणाम होतो. वनस्पतीच्या रसांवर चंद्राचा परिणाम होतो. हे होणारे परिणाम सूक्ष्म आहेत म्हणून लक्षात येत नाही. चंद्राचा मनबुद्धीवर देखील परिणाम होतो. चंद्रमा मनोशो जातः चक्षुः सूर्य अजायत. एकदा एक म्हातारी भेटली, नातवाला घेऊन आले आमच्याकडं. म्हणले महाराज या नातवाला काहीतरी सांगा आमच्या. म्हणलं काय झालं? फार वेड्यासारखं करतो. याला खूप समजून सांगितलं. अगं आजीबाई लहान आहे अजून, शहाणा झाल्यानंतर आपोआप नीट होईल. नाही नाही म्हणले महाराज, याला काहीतरी बाहेरचं झालं. मी विचारलं आजीबाई बाहेरचं म्हणजे काय झालं? म्हणजे अमावस्या पौर्णिमा आली की पोरगं बिघडलं, बाकी काहीच होत नाही. अमावस्या आली की बिघडलं, पौर्णिमा आली की बिघडलं. मी सांगितलं आजीबाई बाहेरचं काही नाही, जे आहे ते आतलंच आहे. कारण चंद्र मनाचा स्वामी आहे, सूर्य बुद्धीचा स्वामी आहे. मनबुद्धीवर परिणाम करेल. आणि अमावस्या पौर्णिमाला हे का घडतं याचं कारण ज्याचं मनबुद्धी कमजोर आहे त्याला ते जाणवतं, कारण मनबुद्धीचा सुद्धा चंद्राशी संबंध येतो.
आणि म्हणून भगवान सांगतात सोम भूत्वा रसात्मका, वनस्पतीमध्ये रसतत्व जे आहे ते चंद्रातून आलेले असतात. आपण कोजागरी पौर्णिमेला रात्री चंद्राच्या प्रकाशामध्ये दूध आटवतो बघा. का आटवतो? कारण शरद ऋतूला सुरुवात झालेली आहे. शरद ऋतूची ती पौर्णिमा असते, शरद पौर्णिमा. कोजागरी पौर्णिमा ही शरद पौर्णिमा आहे. आणि एखाद्या माणसाला जेव्हा आपण शुभ संदेश देतो, शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या, आपण काय तो जीवेत शरद शतम, जीवेत वसंत शतम म्हणत नाही, जीवेत शिशिर शतम म्हणत नाही, शरद शतम का म्हणतो? कारण शरद ऋतू जो आहेत ना, पावसाळा संपतो आणि हिवाळा सुरू होतो, दोघांचा संधिकाळ आहे. अशा वेळेला काही शरीरामध्ये रोग होण्याची शक्यता असते आणि अशा वेळेला रोग प्रतिकार शक्ती वाढावी आणि म्हणून त्याकरता चंद्राच्या प्रकाशामध्ये दूध आटवतात. कारण चंद्राच्या प्रकाशातून होणारा स्राव त्या दिवशी त्या रात्रीला अधिक असतो, म्हणून चंद्रप्रकाशामध्ये दूध आटवून ते प्राशन केलं म्हणजे शरीरामध्ये रोग प्रतिकार शक्ती वाढत असते. आपली सर्व संस्कृती आणि ही निसर्गाशी समतोल राखणारी संस्कृती आहे. मी उदाहरण सांगत होतो, चकोर नावाचा पक्षी चंद्राच्या अमृताने तृप्त होतो, म्हणजे माणसाला करता आलं नाही ते चकोर पक्षाने केलं. एक चातक नावाचा पक्षी आहे. राजे महाराजे लोक पूर्वी चातक सांभाळायचे. याचं वैशिष्ट्य असं आहे, पूर्वीच्या काळामध्ये असे काही फार मशिनरी नव्हत्या. विष मिश्रित अन्न जर असेल तर ते चातकाला कळायचं, म्हणून चातकांच्या दृष्टीत राजे लोक भोजन करायचे. कारण राजाला पहिली भीती असते अन्नामध्ये जर विष घातलं तर ते ओळखायचं कसं, तर चातकाच्या दृष्टीत. कारण चातकाने जर त्या अन्नाकडे पाहिलं त्या अन्न जर विष असेल तर चातकाचे डोळे लाल व्हायचे, जाणून घ्यायचं की अन्नामध्ये विष आहे. म्हणजे माणसाला कळालं नाही ते चातकाला कळालं. बऱ्याच गोष्टी माणसं करू शकत नाही. एखाद्या ठिकाणी हल्ला झाला, खून झाला, दरोडा पडला, माणसाला शोध लागत नाही, श्वान पथक आणलं जातं, माणसाला जो शोध लागत नाही तो कुत्रे लावतात. मग पशूंना माणसापेक्षा ज्ञान नाही असं कसं म्हणावं? पशूंना मनुष्यापेक्षा ज्ञान वेगळ्या प्रकारे व्यवहारामध्ये पाहायला मिळतं, पण असं जरी असेल तरी मनुष्याचं ज्ञान हे व्यापक आहे. ज्या ज्ञानाने मनुष्य भगवंताची प्राप्ती करू शकतो, ज्या ज्ञानाने मनुष्य जीवनमुक्त अवस्था प्राप्त करू शकतो, ते ज्ञान मनुष्याच्या जवळ आहे. ज्ञानेन ज्ञान जे आहे, आहार निद्रा भयमैथुनंच सामान्यम एतत् पशुभिर्नराणां. श्रीरंग खिळे, कन्या सौ सविता विमराज जीवे, श्रीमती केराबाई बावळकर, हे सर्व हा जो खिळे परिवार आहे.
जवळजवळ 25 वर्षापासून आपली बेटाची जी दिंडी जात असते त्या दिंडीला भोजन घालतात. पूर्वी दुपारचं भोजन असायचं, 5-6 वर्षापासून दिंडीचा मुक्कामच मिरजगावला असतो. मुक्कामाची व्यवस्था आणि दिंडी सोहळ्याची भोजनाची व्यवस्था, कारण आपल्या दिंडी सोहळ्यामध्ये 2 ते 3 हजार लोक असतात आणि एवढ्या सर्व लोकांची भोजनाची व्यवस्था, निवासाची व्यवस्था, पुन्हा सकाळी चहाची व्यवस्था, अशा प्रकारे प्रत्येक वर्षी हा खिळे परिवार करतो. आणि जे काही बेटाचे काही महत्त्वाचे कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमाला देखील आणि नेहमी हा परिवार हजर असतो. आणि मग खूप अशा प्रकारची एक या गोदावरी धाम सरला बेट गंगागिरी महाराजांच्या या परंपरेवर या परिवाराचा फार मोठा विश्वास आणि श्रद्धा आहे. आणि म्हणून त्यांच्या आग्रहानुसार आम्ही या ठिकाणी ही कीर्तन सेवा घेतली. वास्तविक बेटाच्या परिसरामध्येच एवढे कार्यक्रम असतात की बाहेर जायला आम्हाला वेळ मिळत नाही, परंतु खिळे परिवार हा निष्ठावान आणि अतिशय श्रद्धावान आणि सेवाभावी परिवार आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्यावर प्रेम करणारे बरेच भक्तगण या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्या सर्व भक्तगणांना धन्यवाद देईल. ज्येष्ठ मंडळ, तरुण मंडळ, महिला मंडळ, भजनी मंडळ, सर्व महाराज मंडळी, गायकवादक मंडळ, सगळे पाहुणे मंडळ, सर्वांना धन्यवाद. विठाला विठाला.
विशेषतः मी माझं आणि आमच्या कुटुंबाचं भाग्य समजतो की ramgiri महाराजांच्या कुटुंबाबरोबर ह्याच्याबरोबर आम्ही जोडलो गेलो आणि महाराजांना मी विनंती केली की आमच्या आईचं जर वर्षश्राद्ध आहे, ते म्हणले पाहतो. आणि खरंच उद्धव बापू तुम्ही जसं म्हटले सरला बेटवरून तर आपल्या याच्यापर्यंत आल्यानंतर त्यांचं महत्व काय आहे, तर खरंच नगर दक्षिण किंवा बाकी नाशिकच्या साईडला माहीत आहे, 5 लाख 6 लाख 7 लाख लोकांचं एकाच वेळेस म्हणजे कीर्तन करणारचं हे आहे. ते खरंच जर योग प्रत्येक वेळेस पाहण्यासारखं आहे. तर त्यांचे मी परवा आम्ही आपलं काल मी बाळासाहेब काका आजबेंकडे भेटायला गेलो, त्यांना सांगितलं असा असा विषय आहे. ते म्हणले, मी म्हणलं कोण महाराज आहे? ते म्हणले ramgiri maharaj. ते म्हणले ramgiri maharaj तुम्हाला कसं काय भेटले? ते म्हणलं आपले संबंध आहेत, अशा अशा निमित्ताने आले. ते म्हणले माझे योग आले असते की मला उद्या DPTची मिटिंग आहे, नाहीतर मी सुद्धा रविवार आहे, मी 100% कार्यक्रमाला आला असतो. नंतर मी आष्टीला गेलो. आष्टीला गेल्यानंतर अण्णांची भेट झाली. अण्णांची भेट नाही, प्रत्यक्ष भेट नाही होऊ शकली. त्यांनी मला विचारलं, बाबा महाराज कोण आहे? तुम्ही म्हणलं ramgiri maharaj आहेत. अरे म्हणले रावसाहेब तुला ramgiri maharaj कसं काय भेटले? ते तर लय भीड आहेत. मी म्हणलं ठीक आहे, आपले वैयक्तिक संबंध आहेत, नेहमी याच्या वारकरी याच्यातून संबंध आलेले आहेत, त्यांनी आमच्या विनंतीला मान दिलाय, येतो म्हणले. मी माझं भाग्य समजतो, तुमचं आमचं भाग्य आहे सगळ्यांचं, कानडीकरांचं किंवा परिसरांचं.
तसंच आमच्या कार्यक्रमाच्या विनंतीला मान देऊन आमचे आदरणीय सुरेश अण्णा धस यांचे चिरंजीव युवा नेते जे धस असतील, नंतर आदरणीय आमदार बाळासाहेब काका आजबे यांचे पुतणे सागर आजबे असतील, उद्धव बापू दरेकर असतील, आमचे दीपक भाऊ शिंदे असतील, संभाजी झांबरे असतील, अजून आमची मित्र कंपनी असेल, हे सगळ्यांनी आपला अमूल्य वेळ खर्च करून आमच्या दुःखात सहभागी झालात. सतशा मी त्यांचे धन्यवाद मानतो.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह नयूम पठाण, news today 24, Karjat, Ahmednagar.